सध्या इंस्टाग्रामवर एक रील व्हायरल होतंय. रील आहे केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांचं. या रीलमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया आपलं डोकं जमिनीवर टेकवताना दिसतात. ते जमिनीला नमस्कार करतात आणि त्यानंतर कॅमेरा जातो त्यांच्या समोर असलेल्या एका कमानीकडे, ज्यावर लिहिलेलं आहे श्रीमंत महाराजा महादजी शिंदे प्रवेशद्वार, ग्रामपंचायत कण्हेरखेड आपले सहर्ष स्वागत करीत आहे. सिंधिया यांचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात ते एका सभेत बोलत असतात आणि म्हणतात, मी या गावात पाहुणा म्हणून नाही तर मुखिया म्हणून आलो आहे. ज्योतिरादित्य सिंधिया यांचे दोन्ही व्हिडिओज आहेत सातारामधल्या कण्हेरखेड गावातले. साताऱ्यातल्या कोरेगावमध्ये असलेल्या या गावात सिंधिया आले, इथल्या लोकांमध्ये मिसळले, इथली माती कपाळाला लावली, आपण गावाच्या विकासासाठी कायम कटिबद्ध असल्याचा शब्द दिला. सोबतच कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचा ज्योतिबा अशा महाराष्ट्रातल्या देवस्थानांना भेटीही दिल्या. पण ज्योतिरादित्य सिंधिया यांचं साताऱ्याशी, महाराष्ट्राशी नातं काय आहे? शिंदे, सिंधिया या आडनावांचा आणि महाराष्ट्र ते ग्वाल्हेर पसरलेल्या पराक्रमाचा इतिहास जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. jyotiraditya scindia यांनी केलेल्या महाराष्ट्र दौऱ्यात त्यांच्या देवदर्शनाची जितकी चर्चा झाली तितकीच त्यांनी कण्हेरखेडला दिलेल्या भेटीचीही झाली. या भेटीत त्यांनी गावातल्या वाड्यांना भेट दिली, सोळाखांबी स्मारकाला भेट दिली, महादजी शिंदेंना अभिवादन केलं. हे सगळं कण्हेरखेडमध्ये घडलं कारण कण्हेरखेड हे शिंदेंचं मूळ गाव, सिंधियांचं मूळ गाव. पण मग कण्हेरखेडचे शिंदे सिंधिया कसे झाले? ग्वाल्हेरचे संस्थानिक कसे बनले? याचं उत्तर आपल्याला मिळतं इतिहासात. या इतिहासाची सुरुवात होते राणोजी शिंदे यांच्यापासून. खरं तर शिंदे घराण्याचा इतिहास सेंद्रक घराण्यापासून सुरू होतो. सेंद्रक हे नागवंशीय राजे होते. सेंद्रक घराण्यातून शिंदे घराणं उदयास आलं असं सांगण्यात येतं. चालुक्य, बहामनी आणि राष्ट्रकूट काळातही शिंदे घराण्यातल्या योद्ध्यांनी पराक्रम गाजवला. शिंदे घराणं हे साताऱ्याच्या कण्हेरखेडचं. त्यांच्या पूर्वजांकडे कण्हेरखेडची पाटीलकी होती. पटू सिंधिया, हंगोजी सिंधिया, चंगोजी सिंधिया आणि इतर सिंधिया किंवा शिंदे पाटलांनी कण्हेरखेडची पाटीलकी सांभाळली. हे शिंदे कुटुंबाचं साताऱ्याशी जोडलं गेलेलं मूळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अधिपत्याखाली शिंदे घराण्याचे वीर मराठा सैन्यात आले. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्या सैन्यात सुद्धा शिंदेंचे वीर होते. पण शिंदे घराण्याची मराठा साम्राज्यातली ताकद वाढली ती राणोजी शिंदे यांच्यामुळं. राणोजी शिंदे यांचे वडील जनकोजी शिंदे हे कण्हेरखेडचे पाटील. जनकोजी हे मराठा साम्राज्यातले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांच्या सेवेत होते. त्यांच्यामुळे थोरले बाजीराव पेशवे आणि जनकोजी यांचे पुत्र राणोजी शिंदे हे लहानपणापासूनचे सोबती. त्यांची ही मैत्री भविष्यातही टिकली. थोरल्या बाजीरावांच्या खांद्याला खांदा लावून राणोजीराव शिंदेंनी पराक्रमाची शर्थ केली. पोर्तुगीजांचा पराभव, निजामाशी युद्ध आणि दिल्लीला दिलेली धडक यात राणोजी शिंदेंच्या पराक्रमाचा मोठा वाटा होता. त्यांनी माळवा प्रांत मराठा साम्राज्याच्या अधिपत्याखाली आणला. त्यानंतर ते माळव्याचा कारभार पाहायला लागले. त्यांनी उज्जैनला राजधानी बनवलं. मध्य भारतात आपलं वजन प्रस्थापित केलं आणि राणोजी शिंदे यांना शिंदे घराण्याचे संस्थापक म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्यानंतर शिंदे घराण्याची सूत्र स्वीकारली ती महादजी शिंदे यांनी. राणोजी शिंदे यांचे पुत्र जयाप्पा शिंदे, दत्ताजी शिंदे हे सुद्धा पराक्रमी पुरुष. जयाप्पा शिंदेचे पुत्र जनकोजी शिंदे यांना हाताशी घेत दत्ताजी शिंदेंनी पानिपतच्या युद्धात मोठा पराक्रम गाजवला. बचेंगे तो और भी लढेंगे या शब्दांमध्ये दत्ताजींच्या पराक्रमाचं वर्णन अनेक इतिहासकारांनी केलं. पानिपतच्या रणसंग्रामामध्ये शिंदे घराण्याचे 16 वीर खर्ची पडले. या वीरांच्या पराक्रमाची आठवण म्हणून कण्हेरखेडमध्ये 16 खांबी स्मृतीस्थळ उभारण्यात आलंय, ज्याला jyotiraditya scindia यांनी सुद्धा अभिवादन केलं. महादजी शिंदे यांनी फक्त शिंदे घराण्याचाच नाही तर मराठेशाहीचा दबदबा सर्वदूर पोचवला. दिल्लीच्या बादशालाही महादजी बाबांनी आपल्या अधिपत्याखाली घेतलं. महादजींनी होळकरांना आपल्या सोबत घेत अनेक छोटी संस्थानं मराठा साम्राज्याला जोडून घेतली. जोपर्यंत महादजी शिंदे सक्रिय होते तोवर ब्रिटिशांना सुद्धा भारतात आपले पाय घट्ट रोवता आले नाहीत. इतकी ताकद महादजी बाबांची होती. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात शिंदे घराणं स्वतंत्र सत्ता केंद्र म्हणून उदयास येऊ लागलं. मराठा इंग्रज युद्धात सुद्धा शिंदेंची शक्ती महत्वाची होती. उज्जैनमधून कारभार पाहत त्यांनी राजपुतांच्या भागापासून उत्तरेपर्यंत आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. मग या सगळ्यात प्रश्न पडतो की शिंदेंचं सिंधिया कसं झालं? शिंदेंची राजधानी उज्जैनमधून ग्वाल्हेरला कशी गेली? तर यात महत्त्वाचा ठरतो 1818चा रणसंग्राम. या स्वातंत्र्य युद्धात मराठा प्रणित फौजांचा पराभव झाला. दौलतराव शिंदेंसमोर ब्रिटिशांनी अटी ठेवल्या आणि प्रिन्सली स्टेट म्हणून शिंदेंना करार करावा लागला. त्यानंतर शिंदे कुटुंबानं आपली राजधानी उज्जैनवरून ग्वाल्हेरला हलवली आणि त्यानंतर ग्वाल्हेरचे संस्थानिक म्हणून शिंदे कुटुंबाची ओळख पक्की झाली. ब्रिटिशांनी आपल्या कागदपत्रांमध्ये शिंदेंचा उल्लेख सिंधिया असा केला आणि त्यानंतर शिंदे हे सिंधिया याच नावानं ओळखले जाऊ लागले असं सांगण्यात येतं. ग्वाल्हेरचे संस्थानिक म्हणून भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत सिंधियांनी ग्वाल्हेरचा कारभार पाहिला. या सिंधिया घराण्यात अनेक पराक्रमी, मुत्सद्दी आणि भविष्यासाठी व्यापक दृष्टिकोन असलेल्या व्यक्ती होऊन गेल्या. जयाजीराव सिंधियांच्या काळात ग्वाल्हेरमध्ये न्यायालयीन व्यवस्था स्थापन झाली. कर गोळा करण्याची नवी पद्धत आली. जयाजीरावांनी ग्वाल्हेर संस्थानाचं मोठ्या प्रमाणावर आधुनिकीकरण केलं. तत्कालीन रेल्वे प्रकल्पांना सुद्धा भरभरून दान केलं. त्यांच्यानंतर माधवराव सिंधिया यांनी कारभार पाहिला, ज्यांना विकास पुरुष म्हणून ओळखलं गेलं. भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा जिवाजीराव सिंधिया हे ग्वाल्हेरच्या संस्थानाचे प्रमुख होते. स्वतंत्र भारतात संस्थानिकांचं स्थान निश्चित होत नाही आणि भारताचं स्वतःचं संविधान तयार होत नाही तोवर आपलं संस्थान भारतात विलीन न करण्याची भूमिका त्यांनी घेतली होती. तेव्हा सरदार वल्लभभाई पटेल यांनी मध्यस्थी केली आणि ग्वाल्हेर संस्थान भारतात विलीन झालं. त्यावेळी जिवाजीराव सिंधिया यांना मध्य भारताचं राजप्रमुख बनवण्यात आलं. जिवाजीराव सिंधिया यांच्यानंतर त्यांचे पुत्र माधवराव सिंधिया हे त्यांचे वारसदार ठरले. केंद्रीय मंत्री राहिलेल्या माधवराव सिंधिया यांनी राजकारण आणि समाजकारणात आपला ठसा उमटवला. त्यांच्या निधनानंतर राजघराण्याची सूत्र सध्या केंद्रीय मंत्री असलेल्या jyotiraditya scindia यांच्याकडे आहेत.
या सिंधिया घराण्यात अनेक पराक्रमी आणि धोरणी स्त्रिया सुद्धा होऊन गेल्यात. यात अग्रक्रमावर नाव येतं ते बायजाबाई शिंदे यांचं. दौलतराव शिंदे यांच्या पत्नी असलेल्या बायजाबाईंनी दौलतरावांच्या निधनानंतर ग्वाल्हेर संस्थानाचा कारभार पाहिला. त्यांनी अधिकाऱ्यांची आणि सरदारांची एक फळी तयार केली. त्यांच्या राज्यकारभार करण्याच्या पद्धतीचं अनेक ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये कौतुक करण्यात आलं. राजमाता विजयाराजे सिंधिया यांनी राजकारणात आपला ठसा उमटवला. सिंधिया घराण्यातून थेट राजकारणात उतरलेल्या त्या पहिल्या व्यक्ती. जिवाजीराव सिंधिया यांच्या पत्नी असलेल्या विजयाराजे या लोकसभेवर निवडून गेल्या. त्यांचे पुत्र माधवराव सिंधिया यांनी हा वारसा पुढे चालवला. सोबतच विजयराजे यांच्या कन्या वसुंधरा राजे यांनीही केंद्रीय मंत्रिपद आणि राजस्थानच्या मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली. पण ग्वाल्हेरमध्ये मोठं प्रस्थ असलेल्या सिंधिया कुटुंबाचं महाराष्ट्राशी असलेलं नातं हे फक्त कणेरखेड पुरतंच आहे का? तर नाही. राणोजी शिंदेंच्या यादीपासून शिंदेंच्या कित्येक पिढ्या स्वराज्यासाठी झुंजल्या. बहलोल खानाविरुद्ध झालेल्या लढाईपासून अटकेपार रोवलेल्या झेंड्यापर्यंत शिंदेंचे शिलेदार मराठा सैन्यात झुंजत होते. कोल्हापूरचं ज्योतिबा हे सिंधिया कुटुंबाचं कुलदैवत असं सांगण्यात येतं की 1730 साली राणोजी शिंदे यांनी ज्योतिबाच्या सध्याच्या मंदिराचं बांधकाम आणि डागडुजी केली. त्यानंतर दौलतराव शिंदेंनी 1808 साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी मदत केली होती. सोबतच सिंधिया कुटुंबाचे नातेसंबंध सुद्धा महाराष्ट्राशी जोडले गेलेत. कणेरखेडच्या नेमाजी शिंदे यांच्या कन्या सावित्रीबाई यांचा विवाह पहिल्या शाहू छत्रपतींशी झाला होता. तर कुशल शासक अशी ओळख असणाऱ्या बायजाबाई शिंदे या कागलच्या घाटगे घराण्याच्या, त्यांचा विवाह दौलतराव शिंदेंशी झाला आणि त्यानंतर त्यांनी ग्वाल्हेरला वैभव प्राप्त करून दिलं. आजही कणेरखेडमध्ये राणोजी शिंदेंच्या वाड्यापासून अनेक सरदारांचे वाडे आहेत. पानिपतच्या वीरांचं स्मारक आहे, बायजाबाई शिंदे यांची समाधी आहे, माधवराव सिंधिया यांचा पुतळा आहे. कणेरखेडचे शिंदे राजकीय परिस्थितीमुळे ग्वाल्हेरला गेले. इंग्रजांच्या कागदपत्रात त्यांचा उल्लेख सिंधिया असा झाला. थोडक्यात ठिकाण बदललं, आडनावाचा उच्चार बदलला, पण सिंधिया आणि महाराष्ट्र हे नातं मात्र कायम राहिलं. पराक्रमाचा वारसा सांगत आणि मायभूमीचे ऋण फेडत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.